Hey guys, good afternoon. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. Welcome to my YouTube channel. तर गाईज, गावदेवीच्या पालखीचा कोणी ब्लॉग बघितला नसेल तर पटकन जाऊन बघून घ्या. आणि कोण नवीन असेल, माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थंबनेल बघून समजलं असेल तुम्हाला हा ब्लॉग कुठला आहे. तर गाईज, आम्ही टॅरेसवर मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, आजचा दुपारीच केला आहे. आणखीन हा ब्लॉग आहे मेन म्हणजे उद्याचा. मला याच्यामध्ये आमच्या दीदीच्या सिक्स मंथ कंप्लीट झाले ना आज, तर ते ते पण घ्यायचं होतं, म्हणून मी आजपासून हा ब्लॉग स्टार्ट केला. आणि चला, आता संध्याकाळी आम्ही आई साहेब सगळे आल्यानंतर रात्री आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. आणि आम्ही कालच दीदीचे म्हणजे सिक्स मंथ आज कंप्लीट झाले आणि काल आम्ही जरासं शूट करून घेतला. आम्ही थीम यावेळी केलेली, मेकअपची थीम केलेली. तुम्हाला यांचा फोटो दाखवेन, फोटो नक्की बघा. आणि कोण माझ्या channel like, share, comment, subscribe करायला विसरू नका.
थ्रेडिंग भी कराना था, लिप लाइनर भी लगाना था, टिप टॉप बन के जाना था, पर सब हो गया चौपट. सोच रही हूँ खुद ही कर लूं, मेकअप वाली को पैसे क्यों दूं, पर उसके पास पड़े हैं पैसे मेरे दो सौ चौसठ. मेरी मेकअप वाली आई नहीं, मैं क्या करूँ, मैं क्या करूँ, मेरी मेकअप वाली आई नहीं, मैं क्या करूँ, मैं क्या करूँ, मेकअप वाली आई नहीं, भूतनी बन के क्यों.
आणि गाईज, तुम्ही फोटो बघितला असतील आमच्या दीदीच्या मेकअपचा आम्ही थीम केलेली, ते फोटो बघितले असतील तर कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्या आम्ही चाललो माणगावला, तुम्हाला समजलं असेल. आम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी लगेच घरी येणार आणि काम आहे म्हणून चाललो आहे. तुम्हाला तिकडे गेल्यावर समजेल काय काम आहे, तिकडे गेल्यावर मी सांगेल. आणि गाईज, तुम्ही बघा किती भारी आहे, असं वाटतं आज पाऊस पडेल. तुम्हाला दाखवतो, थांबा. गाईज, तर हे बघा आमच्या टॅरेसवरून किती भारी व्ह्यू आला आणि पाऊस पण आला आहे. आणि सकाळ सकाळपासून त्यांनी कालोख घातलेला पावसाने हा. आणि आमच्या झाड आमच्या घराच्या समोर जांभळीचे झाड आहे, एक पण जा जांभळ नाही आला अजून. आणि गावदेवीच्या पालखीमध्ये मी असे सॉन्ग बेंडचे पूर्ण सॉन्ग नव्हते घेतले आणि कॉपीराईट येताना म्हणून तसं मी त्याच्यामध्ये म्युझिक ॲड केलेली. हे बघा एवढा भारी व्ह्यू आणि पाऊस पण पडतोय. असं वाटतंय सहा पाच वाजा, अजून तीनच वाजले, दुपारचा बी एवढा भारी आला गाईज. तुमच्याकडे पण कसा आला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग मी लवकर टाकेन आणि पप्पा तिकडून आनंद जेजुरी जाणार आहेत, मला ब्लॉग टाकायला भेटणार नाही मग, म्हणून हा ब्लॉग मी लवकर अपलोड करेन यूट्यूबला, नक्की बघा सगळ्यांनी. आज हा डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटते मी, मग इतकं केलं दाखवते ना, डायरेक्ट संध्याकाळी भेटते.
ए जा, ए जा इधर.
गाईज, तर आता आमची दीदी उठलेली आहे झोपेतून आणि इथे मस्त मोबाईलमध्ये घुसलाय आणि मम्मी बघू चला आतमध्ये काय करते. आणि मी मॅगी बनवायला घेतले आणि मम्मीला पनीर टिक्का भाजी बनवायची आहे, मग मम्मी भाजी बनवते. थोडं थोडं आम्ही केक खाण्यात जाणार आहे, तेव्हा मी तुम्हाला दाखवून. चला तुम्ही मॅगी बनवते, नंतर तुम्हाला भेटते.
पाहुण्याचं ते ते.
नाही, लय उपकार झाला तुमचं बघा. म्हणजे माणसाचा जीव वाचवला हो तुम्ही. अगदी देवासारखा धावून आला. No problem, take care.
काय गोंधळ लावलाय? नीट सांगा काय झालंय ते.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday Saisha.
Hey guys, good morning. आणि मी अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यावर मला व्लॉगची आठवण आली, तर व्लॉग का स्टार्ट करायचं आहे, कारण की कालपासून केलं ना व्लॉग स्टार्ट, म्हणून आठवण नाही राहिली. तर गाईज, आता मी निघलो माणगावला जायला आणि आता मी इथे थांबलो नाश्ता करायला. मला भूक नाही लागली म्हणून मी गेली नाही. सकाळी मॅगी खाल्लेली ना, तुला तुम्हाला नंतर दाखवते मी इथून निघल्यावर.
गाईस, तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहे माणगावला आणि पहिला आलो आम्ही मंदिरात पाय पडायला, त्याच्यानंतर जाणार आम्ही नंतर फार्म हाऊसला. तर चला तुम्हाला मंदिर दाखवते, बघितलं असेल तुम्ही, चला परत दाखवते. गाईस, तर हा मंदिर, चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे गाईस, तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहे फार्म हाऊसला. म्हणजे मंदिरातून बाहेर पडून आम्ही आलो फार्म हाऊसला, मगाशीच आलो आणि आता मी ब्लॉग स्टार्ट केला. तर पप्पा सगळे पाण्यामध्ये एन्जॉय करतायत, ते तुम्हाला दाखवते मी आता. आणि इकडचा व्ह्यू दाखवते दुपारचा, आंब्याची वगैरे झाडं दाखवते. चला आता आपण बघूया, जास्त काय मला ब्लॉग शूट करायला भेटत नाही, तर चला बघूया, तुम्हाला दाखवते आता मी सगळं इथलं. तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तरी पण आता मी परत दाखवते. गाईज, तर इथे आम्ही आता गाडी पार्किंग केली आणि इकडे रूम्स आहेत. इकडे दोन तीन चार रूम आहेत आणि इकडे पण तुम्ही पार्किंगसाठी लावू शकता, तुम्हाला इकडे यायचं असेल तर. आणि इकडे व फार्म हाऊस, इथे पाय स्विमिंग पूल आहे. आणि तुम्हाला मी आता आंब्याचे आंब्याचं झाड ला दाखवते. हे बघा, अजून इकडे काम चालू आहे, पूर्ण काम झालं नाही आहे, काम चालू, पूर्ण काम झाल्यावर पण मी तुम्हाला दाखवेन. गाईज, हे बघा आंबे, हा बघा आंबे केवढा भरलाय, हे बघा नुसते आंबेच आंबेच. आणि तिकडे अशी फुलांची वगैरे झाडं आहेत आणि तिकडे फणसची वगैरे झाडं आहेत, तिकडे नंतर गेल्यावर दाखवते. आता पप्पा सगळ्यांना दाखवते मी, थांबा. गाईज, तर आता आम्ही मामांच्या घरी आलो फार्म हाऊसवरून. तिकडे जास्त दाखवायला भेटलं आणि तिकडे पाऊस आलाय जोराचा. जेवण वगैरे पप्पा सगळे जेवायला बसलेत, जेवणानंतर आम्ही घरी निघू. केवढा भारी व्ह्यू वाटतोय बघा गाईस दुपारचा, आणि केवढा जोराचा पाऊस आलाय.
चल, आम्ही चाललो आतमध्ये. आणि गाईज, इथे मामी आमची काय करते, केली काहीतरी करते मामी आणि दीदी केस बांधते. आणि गाईज, आमची छोकू दीदी बघा कशी कांदा कापते. सगळं जेवण आमच्यासाठी तिने आज बनवलेला, खूप भारी होता. आणि बाहेर सगळी जेवायला बसलेत.
आमच्या गावान आईली गो पोर ब्युटीफुल नखवाची, अगो कंचे गावांशी कंचे कोलीवाल्यांशी. आमच्या गावान आईली गो, अगो कंचे गावांशी. आमच्या गावान आईली गो पोर ब्युटीफुल नखवाची, अगो.